नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, इंडिया टीव्हीचा ओपिनियन पोल आपल्या समोर आलेला आहे. इंडिया टीव्हीच्या सौजन्याने आपण हा ओपिनियन पोल तुम्हाला सांगतो आहोत. maharashtra मध्ये लोकसभा निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागांपैकी कुणाला किती जागा मिळू शकतात याचा ओपिनियन पोल, याचा सर्वे इंडिया टीव्हीने केलेला आहे आणि इंडिया टीव्हीचा हा सर्वे आपल्या समोर आहे. त्यापैकी maharashtra त अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीस जागांपैकी बी जे पीला वीस जागा मिळू शकतात असं इंडिया टीव्हीचा सर्वे सांगतोय. एकनाथ शिंदे यांना दोन लोकसभेच्या जागा मिळू शकतात असं इंडिया टीव्हीचा सर्वे सांगतोय. maharashtra मधल्या ह्या अठ्ठेचाळीस जागा बी जे पी वीस, एकनाथ शिंदे दोन, अजित पवार दोन, काँग्रेस नऊ, उद्धव ठाकरे यांची शिवसेना अकरा आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी चार अशा जागा या अठ्ठेचाळीस पैकी अशा जागा या नेत्यांना मिळतील असं हा इंडिया टीव्हीचा सर्वे सांगतोय. त्यापैकी आपण सुरुवात करूयात नॉर्थ maharashtra मधनं. नॉर्थ maharashtra मध्ये सहा सीट आहेत आणि या सहा सीटपैकी तीन सीट एन डी एला जातील, भाजप आणि मित्र पक्षाला जातील आणि तीन सीट या इंडिया आघाडीला, काँग्रेस आणि मित्र पक्षांना जातील असं हा इंडिया टीव्हीचा सर्वे सांगतोय. पुढचा विभाग आहे मराठवाडा. अत्यंत महत्त्वाचा हा विभाग आहे. मराठवाडा विभागामध्ये आठ लोकसभेच्या जागा आहेत आणि या आठ लोकसभेच्या जागापैकी इंडिया आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि मित्रपक्षाला इकडे बढत मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. सहा जागा काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या मित्रपक्षांना मिळू शकतात असं बोललं जात आहे आणि दोन जागा ह्या एन डी ए भाजप आणि मित्रपक्षाला बोल मिळतील असं सांगितलं जात आहे. विदर्भ, विदर्भामध्ये पाच जागा, विदर्भ विदर्भामध्ये दहा जागा आहेत आणि या दहापैकी पाच जागा ह्या एन डी एला जातील, भाजप आणि मित्रपक्षांना जातील आणि पाच जागा इंडिया आघाडीला जाईल. तर पाच पाच बरोबरीचा सामना विदर्भामध्ये होऊ शकतो असं इंडिया टीव्हीच्या या सर्वेमधनं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर मुंबई, मुंबईमध्ये सहा जागा आहेत, सहापैकी चार जागा ह्या भाजपला मिळू शकतात तर दोन जागा ह्या इंडिया आघाडीला मिळू शकतात. एन डी ए आणि मित्रपक्षांकडे चार जागा जातील तर इंडिया आघाडी आणि मित्रपक्षांकडे दोन जागा जाऊ शकतात असं हा इंडिया टीव्हीचा सर्वे सांगतोय. पुढे बघूया तर ठाणे आणि कोकण. ठाणे आणि कोकण या विभागात सात जागा आहेत लोकसभेच्या, त्यापैकी पाच जागा ह्या एन डी ए आणि मित्रपक्षांना मिळू शकतात, भाजप आणि मित्रपक्षांना पाच जागा मिळू शकतात तर काँग्रेसला दोन जागा मिळण्याची शक्यता, इंडिया आघाडीला दोन जागा मिळण्याची शक्यता ठाणे आणि कोकणातून व्यक्त केली जाते आहे. तर पुढचा आहे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी ही बढत घेण्याची शक्यता वर्तवली जाते. अकरा लोकसभा मतदारसंघ हे पश्चिम महाराष्ट्रात आहेत, त्यापैकी पाच लोकसभा मतदारसंघामध्ये एन डी ए म्हणजेच भाजप आणि मित्रपक्षांना ह्या जागा जाऊ शकतात तर सहा जागा ह्या इंडिया आघाडी आणि मित्रपक्षांना मिळण्याची शक्यता इंडिया टीव्हीने वर्तवलेली आहे. पुढचा आहे विभाग तर मंडळी, पश्चिम महाराष्ट्र, ठाणे, कोकण, मुंबई, विदर्भ, नॉर्थ maharashtra अशा ह्या रिजन्स आहेत आणि या रिजन्समध्ये अशा पद्धतीनं हे मतदान होणार आहे. आणि अठ्ठेचाळीस जागांपैकी बी जे पीला वीस जागा मिळू शकतात असं इंडिया टी व्हीचा सर्वे सांगतोय. एकनाथ शिंदे यांना दोन लोकसभेच्या जागा मिळू शकतात असं इंडिया टी व्हीचा सर्वे सांगतोय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळू शकतात असं इंडिया टी व्हीचा सर्वे सांगतोय. काँग्रेसला, राष्ट्रीय काँग्रेसला नऊ जागा मिळतील असा इंडिया टी व्हीचा सर्वे सांगतोय. त्याचबरोबर उद्धव ठाकरे शिवसेनेला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अकरा जागा मिळतील असा इंडिया टी व्हीचा हा सर्वे सांगतोय. आणि शरद पवारांना चार जागा मिळतील, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला चार जागा मिळतील असा हा इंडिया टी व्हीचा सर्वे सांगतोय मंडळी. तर मंडळी, आपण या सर्वेमधनं जाणून घेऊयात की maharashtra मध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत आणि या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात कुणाला कुठे कसा नफा आणि तोटा होऊ शकतो हे आपण जाणून घेऊयात. बी जे पी हे maharashtra मध्ये बी जे पीला वीस जागा मिळू शकतात, तीन जागा त्यांच्या मायनस होण्याची चिन्ह आहेत. इथे बी जे पीला तीन जागांचं नुकसान इंडिया टी व्ही सांगते की होणार आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केवळ दोन जागा मिळू शकतात आणि इथे एकनाथ शिंदे यांना दहा जागांचं नुकसान, म्हणजे जी मूळ शिवसेना आहे धनुष्यबाण चिन्हाची, त्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेला दहा जागांचं नुकसान इंडिया टी व्ही सांगते की होऊ शकतं. अजित पवारांची एन सी पी म्हणजेच राष्ट्रवादी, जे मूळ चिन्ह आहे राष्ट्रवादीचं घड्याळ, ते अजित पवारांकडे आहे आणि घड्याळाला दोन जागांचं नुकसान होऊ शकतं असं इंडिया टी व्ही सांगताय. काँग्रेसला तीन जागा काँग्रेस प्लसमध्ये राहू शकेल असं बोललं जात आहे. एन सी पी अजित पवारांचा गट, एन सी पी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, घड्याळाला दोन जागा प्लसच्या मिळू शकतात. इथे अजित पवारांना दोन जागांचा नफा होऊ शकतो. आणि काँग्रेस काँग्रेसला इकडे आठ जागा मिळू मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आठ जागांवरती नफा काँग्रेसला होणार असं बोललं जात आहे. नऊ जागा लोकसभेच्या काँग्रेस यावेळेस जिंकू शकेल असं सांगितलं जात आहे. केवळ एक जागा maharashtra मध्ये काँग्रेसला मिळालेली होती आणि त्या बदल्यात आता काँग्रेसला नऊ जागा मिळतील असं इंडिया टी व्हीच्या सर्वेमधनं सांगण्यात येत आहे. सगळ्यात मोठा फायदा आता इकडे दोन्ही शिवसेना मिळून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होताना दिसतोय, कारण पाच जागा प्लसमध्ये शिवसेना असणार असं हा सर्वे सांगतोय. अकरा जागा शिवसेनेला मिळू शकतात असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर एन सी पी शरद पवार यांच्या गटाला चार जागा मिळतील असं बोललं जात आहे. तर मंडळी, आपण आता आपले जे रिजन आहेत मराठवाडा, मा उत्तर maharashtra, पश्चिम maharashtra, त्याचबरोबर विदर्भ, कोकण, मुंबई असे जे रिजन आहेत या रिजन वाईज आपण बघूयात की कुठल्या ठिकाणी कशा पद्धतीचा नफा नुकसान हे या सगळ्या पार्टीजला होणार आहेत. इंडिया टी व्हीचा हा सर्वे आहे. तर maharashtra मध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत, बी जे पीला वीस मिळतील, शिवसेना शिंदे यांना दोन मिळतील, अजित पवारांना दोन मिळतील, काँग्रेसला नऊ मिळेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना अकरा जागा मिळू शकतील आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला चार जागा मिळू शकतील.